नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय शिवराय. आजची तारीख सात मे दोन हजार पंचवीस. खानगाव मार्केट येथून आपणास लाईव्ह अपडेट देण्यासाठी आलेलो आहे. आजची आवक बघू शकता आपण. दुपारचे तीन वाजलेले, तीन वाजून सव्वीस मिनटं झालेले, दोन लाईन लागलेले आहे, लिलाव चालू झालेले आहे.
थोड्यासाठी निलाव नाही केला शेतकरीच लई चित्र आपले.
काय झालं?
ते निलाव करा इकडून बिलकुल ते शेतकरी म्हणते नाही ना, आम्ही सकाळ फोन येईल आमच्या करा.
<laughs>
कुठलीही तक्रार घेतली जाणार नाही. तसेच चुकवतीबाबत काही अडचण असल्यास शेतकरी बांधवांनी त्वरित बाजार समितीशी संपर्क साधावा.
याच्या याच्यावर देऊन टाक दोन सहाशे रुपये घेऊन टाक. जाऊ दे आता ते.
एकवीस बत्तीस व्हरायटी. मिरची साईज पण चांगली आहे, काळोखी पण. काय रेट गेला दादा? तेहतीस रुपये, तेहतीस रुपये किलो. कैरी काय बघेल दादा? कैरी पाहून घ्या. कुठे गेले कैरीवाले? भेंडी काय बघेल दादा?
साडे चोवीस.
साडे चोवीस रुपये भेंडी पाहून घ्या, साडे चोवीस रुपये. कैरी काय बघेल? तुमचं काय आहे?
आंबाचे.
आंबाचे.
हा, काय तुम्ही न्यूज देऊ राहिले का?
तुमचं काय भाव आहे? हां.
शेतकऱ्याचे काय नुकसान झालं, काय झालं?
हा, नुकसान झालं आता पावसाने, का त्याला काय करणार आता? नाही सर, निसर्ग आहे ते. आपली काय बघेल आता मिरची? हो, मिरची काय बघेल? हो, मिरची काय बघेल? तुमची नाही का मिरची? शेतकरी बीट काय भाव बघेल?
बारा रुपये.
काय बारा रुपये. आणि भेंडी?
तेवीस रुपये.
भेंडी तेवीस रुपये, बीट बारा रुपये. ओके,
ओम.
बोला ना. ओम, काय भाव गेले बीट? बारा रुपये. ओके, ओम पाहून घ्या.
साडे एक.
काय भाव?
साडे एक.
साडे एकवीस रुपये. कारले रुशान, रुशान नाही, प्रगती कारले. काय भाव गेला? चारशे एक, चारशे आणि एक रुपये.
चांदवडला लागत सात आठ बॅग जादा जादा.
नमस्कार, काय भाव गेले?
एकशे अठ्ठावन्न.
एकशे आणि एक्कावन्न रुपये. व्हरायटी निर्मल अठ्ठेचाळीस. धन्यवाद. कोणतं गाव आपलं? वनसगावचे शेतकरी. ओके, काय भाव गेला दादा कैरी?
काय कैऱ्यांचं बरंचसं नुकसान झालेलं आहे अवकाळी पावसामुळं. वांग्याचे काय भाव गेला वांगे? तीनशे सत्तर रुपये. क्वालिटी बघून घ्या, सुपर क्वालिटी एकदम. पंचगंगा, त्याच्यामध्ये कोणती व्हरायटी? Panchganga super. Okay. झाला का लिलाव? पाच रुपये किलो का जुडी? किलो का जुडी? किलो, पाच रुपये किलो.
दहा बारा रुपये जाते बरं ते.
काय भाव गेला? चोवीस चोवीस रुपये भेंडी.
Four hundred forty one forty one rupees.
Four hundred four hundred forty one rupees four hundred forty one rupees per thirteen K G per thirteen K G.
बा बारा बॅग आहे, तेरा तेरा शंभर.
हां, तेरा शंभर वजन आहे ना? ओके. भेंडी काय भाव गेला ना? चोवीस रुपये. चोवीस रुपये भेंडी. हा, काय भाव गेला ना भाव? एकशे चार एकशे चार रुपये. ओके. नाही, पुढं आहे ना, पुढं आहे ना, बराच पुढे गेला ना.
तिकडे कोटमगावला काटा काटा करून येते. तो खळ्या खळ्यापाशी काटा आहे, तिथे काटा करून या. तिथे पिकअप मध्ये खाली करा, नाही जागेवर खाली करा.
टरबूजची क्वालिटी बा,
हा,
सलाड तीन किलोची साईज आहे.
पावती तुम्हाला शूट नाही तर मग पिकअप मध्ये खाली काटा करा.
तीन किलो नाही, दोन किलोच्या पुढे बरोबर आहे ना?
इकडं कांद्याचा काटा करा, हे लय खेळावं लागेल तुम्हाला, खेळावं लागेल. इकडं कोटमगावच्या टन काटा आहे, तो काटा करा, इकडे पिकअप मध्ये खाली करून द्या. हा,
कोटमगावच्या टर्नवर कुठं?
इकडे कोटमगावचे खळे नाही का, इकडे टन तो टन आहे ना, हा लॉंग लॉंगच्या समोर तिकडे खळ आहे बा.
लॉन्चच्या माग.
सहा रुपये पन्नास पैसे.
तिकडे काटा करा नाही, इकडे गाडीत खाली करा, नाही तर मग नाही सावरगावला कस करते बा. तुमचे तुम्हाला जिकडे सोपं गाडी आणेल. हा, माझा नंबर घ्या.
त्यांचे माणसं असतील ते करतील ती काढ.
कोणते इकडे माणसं नाही ना, मीच एक आठ काही संबंध ते सावरगाव नाही खाली कसं माणसं येते डायरेक्ट.
काय भाव गेला आता? चोवीस रुपये.
काटा नाही बघ, काटा करून या मोठा मोठ्या गाडीत बसून मला माहिती आहे. त्र्याण्णव सत्तर.
मिरची काय भाव गेला आता? एकोणतीस रुपये. मिरचीचे रेट कमी झालेले. रुशान कारले बघू शकता. काय भाव काढले दादा?
तीनशे शहाऐंशी.
तीनशे शहाऐंशी रुपये. ओके. तेरा किलोचं कॅरेट आहे.
तेरा किलो.
तेरा किलो.
टॉप क्वालिटीचे गिलके बघू शकता. इथं बंद. कोणती व्हरायटी दादा ही? यांचा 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 छप्पन व्हरायटी बघू शकता. ला लांब यांचा छप्पन व्हरायटी गिलक्याची. रेट सांगा आजचे काय भाव गेले? तीनशे आणि एक्कावन्न रुपये. ओके. किती लावलेले? बेगा बरं का? डेली तोडता ना? ओके, धन्यवाद. रानवाडचे ना तुम्ही? उगाव. हां, उगावचे शेतकरी. ओके, धन्यवाद. भेंडी काय गेला?
तेवीस रुपये.
तेवीस रुपये. नमस्कार. वांगे बघून घ्या, सुपर क्वालिटी. काय भाव गेला दादा? तीनशे आणि अकरा. कैरी काय कैरी काय भाव गेला? आठ रुपये. आठ रुपये किलो. मिरची काय भाव गेला? वीस रुपये. कवळी कुठली का आज? गिलके तीनशे एक्क्याऐंशी. नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार. काय भाव गेला आज?
एकशे तीस रुपये.
एकशे तीस रुपये भोपळे. Okay, super.
हजार बरं आहे.
बरं आहे ना? हां, बरं.
खाऊ.
कुठे आहे आपले माल?
हे काय?
सुपर क्वालिटी भेंडी आहे, एक नंबरची टॉप क्वालिटी भेंडी. काय रेट गेले? पंचवीस रुपये. आणि हे कारले नाही आणले का आज?
कारले नाही आणले.
कारले नाही. उगावचे शेतकरी, युवा शेतकरी बरं का. काय भाव गेला आता?
चारशे रुपये.
चारशे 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 एक रुपये.
चारशे.
ओके, हे पण उगावचे शेतकरी. नंबर वन क्वालिटी मिरची. काय भाव गेला? चाळीस रुपये. नंबर वनचे आज रेट कमीच आहे, दहा रुपयाने मार्केट तुटलं जवळपास दहा रुपयाने. भोपळे काय भाव गेला? कोणाचे भोपळे कोण आहे? नमस्कार. काय भाव? दीडशे रुपये. ओके. आपली हीच व्हरायटी आहे ना? सम्राट. सम्राट सम्राट एक नंबर.
शेंगा आहे का? एक मिनिट.
दहा किलो लाईट लाईट
सुपर क्वालिटी शेंगा आहे बरं.
नाही तर मग
काय भाव गेले? चाळीस रुपये किलो. ओके. गाव कोणतं आपलं? उर्दूळचे शेतकरी. चाळीस रुपये किलो. शिमला मिरची क्वालिटी बघून घ्या.
काय गेलं मग? तीनशे पस्तीस.
तीनशे पस्तीस रुपये. ओके.
रोशनला दोन द्या आणि मला सहा आहे.
भेंडी काय भाव गेला?
हे आकाश घेतले बघ
चोवीस. भेंडी चोवीस रुपये. रोशन कारले टॉप क्वालिटीचे.
चारशे सात
रेट सांगा.
चारशे सदतीस.
चारशे सदतीस रुपये.
आज कमी गेले.
आज कमी गेले का? काय होतं कमी जास्त थोडंफार?
काल चारशे एकोणऐंशी गेले ते आज चारशे.
काय नाही होतं थोडंफार भाजीपाल्यामध्ये थोडं कमी जास्त म्हणा होतं.
एकशे चाळीस.
एकशे चाळीस रुपये. तुमचं नाही हे एकशे चाळीस रुपये. ओके.
दोन एकर
दोन एकर आहे, तीन दिवस कुठे पहिलाच खोडा आहे.
काय भाव गेले?
चारशे पासष्ट.
चारशे पासष्ट रुपये.
होतील पैसे.
दोन व्हरायटी लागला आज डबल. <laughs> दोन्ही वेगवेगळे भाव गेले का? एकच भाव काय? तीनशे आणि एक्कावन्न रुपये. ओके. कोबी काय भाव गेला ना?
साडे पावणे चार.
पावणे चार रुपये का? पावणे चार रुपये. व्हरायटी कोणती?
व्हरायटी वीरची.
हम्म?
वीर वीर.
वीरची ना?
पावणे चार.
पावणे चार रुपये.
हे घ्या बरं.
कारले काय भाव गेला आता?
चारशे सहा.
चारशे सहा. चारशे सहा रुपये कारले. काय भाव गेला आता कैरी? दहा रुपये. कैरीचे रेट दहा रुपये किलो. शिमला आहे. काय भाव काढले दादा? साडेतीनशे रुपये.
टॉप क्वालिटीची कैरी आहे. आंब्याचं पावसामुळे नुकसान झालेलं आहे, त्यामुळे शेतकऱ्यांनी घेऊन आलेले आहे मार्केटला. नमस्कार दादा, तुमची कैरी नानाची आहे का? काय भाव काढला नाना? दहा रुपये. हा, दहा रुपये लागून जाईल त्यांचा रेट. फ्लॉवर आहे, क्वालिटी बघून घ्या. काय भाव गेला?
फ्लावर गेली साडे पावणे एकोणावीस.
पावणे एकोणीस रुपये गड्डा. ओके, एक बंच पावणे एकोणावीस एकोणावीस रुपये म्हणजे अठरा रुपये पंच्याहत्तर पैसे. ओके. फ्लावरचे रेट वाढले, कोबीचे रेट वाढले का बघू आपण. काय भाव गेला? दोन रुपये. कोबीचे रेट जायचे त्याचे. कोबीचे रेट वाढायला पाहिजेत, पण कोबीचे काही नाव घेणार वाढ नाही. कैरी काय भाव गेला? बारा रुपये का? ही कलमी?
हा, ही बारा गेली.
हां, ती साधी पाच रुपये ना?
पाच रुपये गेली.
ही ही बारा रुपये गेली ना? ओके, ही बारा रुपये. आणि ही सलाड बारा रुपये का?
सरलट गेली.
ओके. नमस्कार, काय भाव गेली भेंडी? पंचवीस रुपये भेंडी, पंचवीस. मिरची
मिरची
चौतीस रुपये. ओके, मिरची चौतीस. चवळी नाही खुडायची?
चवळी ती लाल होत होती.
हां, लाल होऊन जाते ना?
हा, लाल होती. तलवार.
एकोणीसशे एकोणीस द्यायचं ना थोडं. एकोणीसशे एकोणीस. शिमला काय भाव गेला आता?
तलवार एवढी काय लांब नाही.
तीनशे एक्केचाळीस रुपये, तीनशे एक्केचाळीस. गिलक्याचे भाव सांगा दादा. तीनशे एकवीस रुपये. भेंडी एकवीस रुपये. ओके. काय भाव गेला रे गिलके? गिलक्याचे भाव सांगा दादा.
तीनशे पस्तीस.
तीनशे पस्तीस रुपये. ओके. तोंडली हो दादा? सत्तावीस रुपये. तोंडली सत्तावीस रुपये किलो. पंचगंगा वांगे काय भाव गेला आता? हा, एकशे एका एकशे आणि एक्कावन्न रुपये गेले. एकशे एक्कावन्न वांगे गेलेले.
बोला, घेतली का? मग गेले ते दीडशे गेले तुला काय? अरे तर मग गोकुळ शेटला मला बोली लावायची ना.
गोकुला पण गोकुला पण.
क्वालिटी पाहून घ्या, सुपर क्वालिटी. हा, रेट सांगा, काय भाव गेली? वीस रुपये. ओके. गाजराम काय रे,
आठ रुपये किलो पडायला बाहेर.
काय भाव गेला आता?
चाळीस रुपये.
चाळीस रुपये. काय भाव गेले?
साडेतीनशे.
साडेतीनशे रुपये. ओके.
तेरा किलो ना?
नमस्कार. टॉप क्वालिटीची कोबी आहे. काय भाव गेला? पावणे आठ. पावणे आठ. कोबी पण त्याच रेटची आहे आणि हे पण क्वालिटी पण चांगली आहे. ओके, पावणे आठ रुपये, सात रुपये पंच्याहत्तर पैसे. कोबीला क्वालिटी पण आहे, बघू शकता आपण. कलर पण एकदम सुपर आहे, आळी वगैरे कुठं नाही. काय भाव गेले? साडे बत्तीस, साडे पंचवीस, साडे पंचवीस रुपये गेली, साडे पंचवीस रुपये. शेतकरी पाहून घ्या. ओके. कारले काय भाव गेला? अ सव्वा चारशे रुपये. ओके, सव्वा चारशे कारले, सव्वा चारशे. काकडीचा भाव, काकडीचे रेट बघूया. तीनशे साठ. तीनशे साठ रुपये काकडी, टॉप क्वालिटीची. ओके. काय भाव गेला दादा भेंडी? कारले दादा, कारले काय भाव गेले?
कारल्या पोळीला झाला नाही.
नाही झाला का? ओके. तू काय भाव गेले तुमचे? चारशे. चारशे रुपये यांचे कारले चारशे रुपये गेले. ओके. काय म्हणता आता? चॅनल Live Baliraja यूट्यूबला. ओके. नमस्कार. गिलकेचे कमीत कमी एक एकर प्लॉट असेल यांच्याकडं आणि क्वालिटी पण टॉपची. रेट काय गेला आहे ते बघू. काय रेट आहे?
तीनशे एक्क्याऐंशी.
तीनशे आणि एक तीनशे आणि एक्क्याऐंशी रुपये का गेलेले. मस्त. चांगलं. गाव कोणतं?
रानवड.
<coughs> रानवडचे शेतकरी. ओके.
बांधणं झालं आपले शेतकरी तीन काय करणार त्याला पडून काय माहिती.
काय भाव गेला आज गिलके?
तीनशे ऐंशी. तुमची पुकारले का?
किती? एक तीनशे तीनशे ऐंशी रुपये.
हो, आमची तीनशे ऐंशी.
ओके.
मग आता
<coughs> कैरी काय भाव गेला?
पाच रुपये.
पाच रुपये. ओके.